आजची रेसिपी आप आपली थोडीशी आज युनिक आहे. चिकन बटाट्यापासून अशी रेसिपी बनवायची आहे आपल्याला. त्याच्यासाठी मी इथे दोन कांदे घेतले आणि दोन टोमॅ टोमॅटो असं बी काढून स्वच्छ धुवून घेतले, थोडी कोथिंबीर, अद्रकचा थोडा तुकडा, लसणाच्या पाकळ्या. आता मी सर्व याच्यामध्ये टाकून घेते, चॉप करून घेते. सर्व आपल्याला एकत्रच बारीक करून घ्यायचे. सर्व टाकून घेतलं मी याच्यामध्ये, कांदा, टोमॅटो, लसूण, कोथिंबीर. आता आपण असं बारीक करून घेऊ, व्यवस्थित असं बारीक करून घेतलं. कढईत तेल टाकून घेते. कांदा टोमॅटो आपण जे आता बारीक करून घेतलं ना ते सर्व मिश्रण तेलामध्ये टाकून घेतलं. थोडंसं त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलं. कांदा टोमॅटो व्यवस्थित ते परतल्या गेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण थोडी हळद टाकून घेऊ, गरम मसाला दोन चम्मच एवढा गरम मसाला, लाल मिरची पावडर एक चम्मच, काश्मीरी लाल मिरची पावडर एक चम्मच, थोडंसं एक चम्मच एवढं जिरे. इथे मी चिकन घेतलेले असे बारीक पीस करून घेतले, त्याचे स्वच्छ धुवून मी आता ते टाकून घेऊ आपण त्याच्यामध्ये. थोडं परत मीठ टाकून घेतलं त्याच्यामध्ये, थोडं पाणी टाकून घेऊ आपण. एक तीन चार मिनिटासाठी आपण असं झाकून ठेवू. मध्ये एकदा दोनदा चेक करायचं आपलं चिकन छान शिजलं का नाही. आता तोपर्यंत बटाटे दाखवते मी तुम्हाला. बटाटे घेतले ते साळून घेते मी सर्व. बटाटे ना साळून घेतले, थोडासा असा वरचा भाग त्याचा कट करून घ्यायचा. असं कट केल्यानंतर चम्मचने कशाने असं मधला पूर्ण भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे.
वाटीचा आकार द्यायचा आहे आपल्याला त्याला. असा आकार द्यायचा, असे वाटीसारखं बनवून घ्यायचं आपल्याला. खालून पण असं व्यवस्थित असं काढून घ्यायचं. पद्धतीने सर्व बनवलेले. चिकन पण शिजलंय आपलं व्यवस्थित. थोडं दोन मिनटं राहू देते मी, पूर्ण असं कोरडं करून घेते. पाणी उकळायला ठेवलं कढईमध्ये, थोडंसं त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलं. आपले जे बटाटे कापून घेतलेले आहे ना ते त्याच्यामध्ये टाकून घेऊ. हे असे पातळ कापून घेतलेले आहे मी, हे बघा. सर्व पाण्यामध्ये आपल्याला दोन मिनटं तसंच ते थोड्या वेळ उकळू द्यायचे. थोडे दोन तीन मिनटं उकळत्या पाण्यामध्ये मी राहू दिले. थोडेसे छान मऊ पण झाले ते. आता काढून घेऊ ते एक एक. हे आपण गा पाण्यातून काढलं ना कपड्याला व्यवस्थित असं पुसून घेतलं मी, म्हणजे पूर्ण कोरडे झाले. आता कढईमध्ये तेल टाकलंय मी, आपण तेलात एक एक सोडून घेऊ ते. बटाटे व्यवस्थित आपले तळले गेले इथं, दोन्ही बाजूने मी तळून घेतले इथे. एक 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 काढून घेऊ आपण. सर्व काढून घेतले मी. अशा पद्धतीने एकदम असे मऊ झाले, पूर्ण बटाटे शिजले गेले. जे आपण चिकनची टपिंग केलेली आहे ना ती भरून घेऊ. थोडे बऱ्यापैकी गार पडले ते. असे एक एक भरून घ्यायचे त्याच्यामध्ये.
असे सर्व भरून घेते मी. सर्व टफिंग भरून घेतली मी बटाट्याची. त्याच्यावर थोडं थोडं आपण चीज किसून घेऊ. आता सर्व याच्यावर चीज टाकून घेतलं मी. आता आपण थोडं ते कढईमध्ये एक दोन मिनिटासाठी ठेवून घेऊ. कढईतलं तेल ओतून घेतलं मी, बाकीचं थोडं तेल ठेवलेलं आहे, आपण असंच ठेवून घेऊ ते. आपण दोन मिनिटासाठी असं झाकून ठेवतो. दोन मिनिटं झाले, चीज मस्त वितळून गेले. एक एक पुन्हा आपण काढून प्लेटमध्ये आपण ठेवते. माझी रेसिपी कशी वाटली मला नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. इंस्टाग्रामवर, फेसबुकवर फॉलो करा. धन्यवाद.